हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी Prital and welcome to my channel ज्याचं नाव आहे Prital's Vlog. लवकरच नवरात्र येते आणि नवरात्रामध्ये माझ्या घरी घट बसतात आणि म्हणून आज मी घराची साफसफाई केली आणि त्याच्याकरता सुरुवात केली किचनपासून. आणि आजचा दिवसही शुक्रवार होता. दर शुक्रवारी मी अन्नपूर्णेची पूजा करते, म्हणजेच आपली ही गॅस शेगडी दर शुक्रवारी स्वच्छ पुसून धुवून घेते. तसं तर मी दर रोजच करते, पण शुक्रवारी या अन्नपूर्णेची पूजा करते. आपण पैसे कमवतो, उदरनिर्वाह करतो, राब राब राबतो, पण ते कशासाठी? तर आपल्या दोन वेळच्या अन्नासाठी. तर आपलं हे अन्न आपण कुठे शिजवतो? तर आपल्या ह्या शेगडीवर. आणि म्हणूनच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या अन्नपूर्णा स्वरूपाचं पूजन करायचं. अर्थात हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे, पण ही माझी श्रद्धा आहे. दर शुक्रवारी मी या गॅस शेगडीची पूजा करते. असं म्हणतात, जैसा अन्न वैसा मन, म्हणजे जसं अन्न तसं तुमचं मन. म्हणजे जे आपण अन्न खातो तसेच आपले विचार होतात आणि मग कृती होते. रोजचा स्वयंपाक बनवताना आनंदी आणि शांत असणं गरजेचं आहे. म्हणजे तसंच अन्न आपल्या पोटात जातं आणि जेणेकरून आपले विचार आणि मग आपली कृती होते आणि आपल्या शरीराला आरोग्य मिळतं. मी जेव्हा अक्कलकोटला गेले होते तेव्हा अन्नछत्रामध्ये आम्ही दोन्ही वेळचं जेवण केलं. त्यावेळी सकाळचं जे जेवण होतं, पहिली पंगत, त्यावेळी मी तिथे हे पाहिलं की सकाळचा जो स्वयंपाक होतो, म्हणजे पहिला जी पंगत उठते त्याच्या आधी त्या किचनमध्ये म्हणजे त्यांच्या स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेच्या मूर्तीची तांदळाच्या भाताच्या मधोमध ती मूर्ती ठेवली जाते आणि अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते आणि मगच सगळ्या पंक्ती लागतात. मग जिथे माता अन्नपूर्णेचं पूजन होतं तिथे अन्नधान्य याचं कायम भरपूर प्रमाणातच असणार, तिथे तुटवडा नसणारच. आणि तेव्हाच मला कळलं की माता अन्नपूर्णेची पूजा ही आपल्या किचनमध्ये आपल्या गॅस शेगडीवर होणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच माता अन्नपूर्णेची ही छोटीशी प्रतिकृती आणि तिचं जे चिन्ह आहे किंवा तिचं जे यंत्र आहे ते मी ह्या माझ्या गॅस शेगडीवर ठेवते. तिला हळद, कुंकू, अक्षता, फुलं घालते, तुपाचा दिवा आणि धूप, हे सगळं माता अन्नपूर्णेची पूजा ह्या शेगडीवर ठेवून करते, जेणेकरून माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद माझ्या वास्तूला किंवा मला मिळावा आणि मला आणि माझ्या कुटुंबाला आरोग्य प्राप्त व्हावं. तसंच इकिगाई या पुस्तकामध्ये कृतज्ञता व्यक्त करणं किती महत्त्वाचं आहे हे मी वाचलं होतं. आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींची कृतज्ञता म्हणजे ग्रॅटिट्यूड करणं खूप गरजेचं आहे. तर त्यातलाच हा एक भाग की ज्यावर आपण अन्न शिजवतो आणि ज्याच्यावर आपल्याला रुचकर अन्न मिळतं त्या आपल्या गॅस शेगडीचं सुद्धा ग्रॅटिट्यूड अशा प्रकारे म्हणजे आपल्या पारंपरिक पद्धतीने नक्कीच करायला हवं आणि अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद घ्यायला हवा. जर तुम्हाला शक्य नसेल दर शुक्रवारी किंवा दर मंगळवारी करायला, तर महिन्यातून एकदा तरी तुम्ही तुमच्या गॅस शेगडीला स्वच्छ धुवून पुसून तिची अशी छान पूजा करा आणि मग बघा तुमच्या अन्नावर आणि तुमच्या आरोग्यावर कसे सकारात्मक परिणाम किंवा त्याचे फायदे तुम्हाला जाणवतात. तसंच जर तुम्ही कधी अक्कलकोटला गेलात आणि त्यांच्या अन्नछत्रामध्ये जाण्याचा जर तुम्हाला योग आला तर तिकडची पूजाही तुम्ही नक्की पहा आणि ती पूजासुद्धा तुम्ही करा. मग तुम्हाला कळेल की अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद घेणं किती महत्त्वाचं आहे. तर या अन्नपूर्णा मातेचा हा छोटासा फोटो आणि ह्या अन्नपूर्णा मातेचं हे जे यंत्र आहे, ह्या यंत्राचा फोटो हे मी विकत घेतला आहे आपुलकी स्नेहा कांबळी यांच्याकडून. तुम्हाला जर या अन्नपूर्णा मातेचा फोटो आणि यंत्राचा फोटो हवा असेल हे, तर तुम्ही आपुलकीची स्नेहा हिला कॉन्टॅक्ट करू शकता. तिचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर असा होता हा आजचा व्लॉग, ज्यामध्ये मी माझ्या घरातल्या ह्या अन्नपूर्णा मातेची म्हणजेच गॅस शेगडीची पूजा केली, कृतज्ञता व्यक्त केली आणि त्याचं महत्त्व हे मी तुमच्याबरोबर शेअर केलं. आशा करते की आजचा हा व्लॉग, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला ही माहिती किंवा हा व्लॉग आवडला तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि आजच्या ह्या व्लॉगला नक्की लाईक करा. आणि आज जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर Prital's Vlog या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओने, एका नवीन व्लॉगने. तोपर्यंत बाय, टेक केअर आणि नमस्कार.